नमस्कार. अनेकांचे प्रश्न असे आहेत की पैसे पुरत नाही, पैसे कितीही कमवतो पण ते सेव्हिंग होत नाही आहे, कर्ज वाढत चाललेलं आहे, तर काही उपाय आहेत का, कर्जमुक्ती कशी होईल, याविषयी तुम्ही काहीतरी माहिती सांगा. असे अनेक प्रश्न आहेत. आणि आजकाल जो काही पैसा आपण मिळवतो आहे तो खरंच महागाईमुळे असेल किंवा इतर आपल्या ज्या काही गरजा आहेत त्या जास्त वाढल्यामुळे देखील असेल, आपल्याला तो पैसा पुरत नाही, कितीही कमवा. मग असे काही सोपे उपाय आहेत की ज्याच्या माध्यमातून आपण जो पैसा कमवतो आहे तो पैसा आपल्याला पुरणार आहे, तो वाढणार आहे, आपल्या नोकरीमध्ये व्यवसायामध्ये आपली भरभराट होणार आहे आणि दररोज आपल्याला व्यवस्थित पैसे आपल्या व्यवसायातून निघणार आहे, मिळणार आहेत आणि त्याचबरोबर आपल्या नोकरीमध्ये आपलं इन्क्रीमेंट देखील होऊ शकतं, कारण आपण त्या एनर्जीला अट्रॅक्ट करत असतो. आज आपण पाहतो आहे कुबेर मुद्रा. कुबेर मुद्राच्या माध्यमातून आपण युनिव्हर्सला सांगून ते पैसे जे आहेत आपण जितके आपल्याला हवे आहेत ते आपण सांगून आपण ते मिळवू शकतो. कारण की आपण जर युनिव्हर्सला, विश्वाला त्या गोष्टी सांगितल्याच नाहीत तर त्या गोष्टी आपल्याला कदाचित लवकर मिळणार नाही. त्यासाठी तर कुबेर मुद्रा आज आपण पाहणार आहोत. कशी आहे तर आपले हात जे ते असे घ्यायचे आहेत, ती अशा प्रकारे अंगठ्याला चिट चिकटवायची आहे आणि हे उरलेले जे दोन बोटं आहेत ते दोन बोटं अंगठ्याच्या टिपेला ठेवायचे आहेत आणि अशा प्रकारे शांतपणे बसायचं आहे आणि जितकं शक्य आहे तेवढ्या वेळा मंत्र म्हणायचा आहे. आणि मंत्र आहे ओम वित्तेश्वराय कुबेराय नमः, ओम वित्तेश्वराय कुबेराय नमः, ओम वित्तेश्वराय कुबेराय नमः, ओम वित्तेश्वराय कुबेराय नमः, ओम वित्तेश्वराय कुबेराय नमः. आणि प्रार्थना करायची आहे की माझ्या नोकरी व्यवसायामध्ये यश मिळू दे, माझ्यावर जे काही कर्ज झालं असेल ते कर्ज निघून जाऊ दे, माझे सेव्हिंग्स व्यवस्थित होऊ दे, मला चांगली समृद्धी प्राप्त होऊ दे, माझ्या घरामध्ये आनंद होऊ दे आणि त्याचबरोबर आमच्यावरती विपुल संपत्तीचा वर्षाव कुबेर देवता कर, अशी प्रार्थना करायची. तुम्हाला अजून काय सांगायचं आहे ते देवाला सांगायचं, कुबेराला सांगायचं. जितकं वेळ शक्य आहे तेवढा वेळ बसायचं आहे आणि हळूहळू हळू डोळे उघडायचे आहेत, नमस्कार करायचा आहे. अतिशय प्रभावी आणि तितकंच महत्त्वाची ही मुद्रा आहे. मी ज्यांना ज्यांना सांगितली भरपूर लोकांना त्याचा फायदा झाला. मी देखील ही मुद्रा नित्यनियमाने करतो आणि याचा लाभ जो आहे तो मला देखील दिसतो आहे. तर ही कुबेर मुद्रा तुम्ही नक्की करा आणि बघा की खरंच आपल्या ज्या काही समस्या आहेत आर्थिक पैशाला घेऊन, त्या सगळ्या समस्या हळूहळू हळू कमी होताना आपल्याला दिसतात आणि त्याचबरोबर आपल्याला खूप मानसिक समाधान मिळतं, खूप छान वाटतं. किती वेळा मुद्रा करायची आहे?
ते सगळं तुम्हाला आता सांगतो. मुद्रा सकाळ, संध्याकाळ, दुपार कधीही तुम्ही करू शकता. किती वेळ करायची आहे? जेवढं तुम्हाला बसणं शक्य आहे तेवढा वेळ. किती वेळ मंत्र म्हणायचा आहे असं मोजू नका, पण जितकं शक्य आहे तेवढा मंत्र म्हणा. स्त्री आणि पुरुष दोघंही करू शकतात का? तर दोघंही करू शकतात. स्त्रिया मासिक धर्मामध्ये करू शकतात का? तर त्या करू शकतात. लहान मुलं करू शकतात का? तर लहान मुलं करू शकतात, कारण की ही मुद्रा सर्वांसाठी आहे. आणि एक लक्षात घ्या की लहान मुलांनी करण्यामागचा हेतू की संपत्ती ही फक्त पैशाची नसते, तर संपत्ती ही ज्ञानाची देखील असते. त्यांना पैशाची गरज आज नसेल, पण त्यांना ज्ञानाची गरज नक्की आहे. त्यामुळे जी संपत्ती आपल्याला मिळवायची आहे ते देण्यासाठी कुबेर देव जो आहे, त्याला यक्ष म्हणतात, तो सक्षम आहे. आणि कुबेर मुद्रा अतिशय महत्त्वाची आहे. ही कुबेर मुद्रा सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या शरीरावरती, आपल्या मनावरती, आपल्या मेंदूवरती परिणाम करते आणि आपल्याला युनिव्हर्सकडून ज्या काही गोष्टी पाहिजे आहेत, जे मिळवायचं आहे ते मिळवून देण्यासाठी आपली मदत करत असते. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, ज्यांना ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत पाठवा. चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याचबरोबर आपण या चॅनेलवरती नवीन नवीन व्हिडिओ आणत आहोत, ते सगळे व्हिडिओ नित्यनियमाने तुम्ही पाहत आहात, त्याबद्दल सर्वांचे आभार. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपली सप्तचक्र हीलिंग जो काही कोर्स आहे तो सुरूच आहे आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण त्याविषयी माहिती पाहणार आहोत. धन्यवाद.